महाउपासक बस्ते साहेब, या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे विजूभाऊ मगरे, त्याचबरोबर आमचे महाउपासक सुनीलजी वाकेकर, आमचे रवींद्र भाऊ तायडे, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर गोंडाने सर, प्रकाश इंगळे, ज्यांनी ही पत्रकार परिषदेचं फार मोठ्या 3 दिवसापासून नियोजन करतात, रतनकुमार साळवे निळे प्रतीक, आमचे दांडगे साहेब, त्याचबरोबर आमचे संगीत म्युझियमचे दांडगे साहेब जोगेंद्र तायडे, अनिकेत वार, सुधाकर उमाडे, आमच्या महिला मंडळ अनिताताई हुराडे, आमचे दानदाते गेल्या 25-26 वर्षापासून जे जोडलेले आहेत असे आमचे लव्हाडे साहेब, त्याचबरोबर आमच्या काकडे मॅडम, जोरे मॅडम, आमच्या दांडगे मॅडम, आमच्या सर्व महिला मंडळ, आपल्या सर्वांना आम्ही मंगल कामना करतो, शुभकामना करतो. खरं तर आज या औरंगाबाद शहरामध्ये आपण नवीन इतिहास घडवत आहोत. या जागतिक परिषदेमध्ये 70 वर्षानंतर प्रथमतः भारतात ही जागतिक परिषद आपण घेत आहोत. प्रियजनो, ही जागतिक परिषद याचा अर्थ असा आहे की 1954 मध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आमचे गोयंका गुरुजी भदंत आनंद कौसल्यायन भारतामधून भारताचे प्रतिनिधी म्हणून ब्रह्मदेशात अर्थात रंगून शहरामध्ये जी जागतिक परिषद झाली होती, 6वी संगीती झाली होती, त्या संगीतीमध्ये भारतातील प्रतिनिधी म्हणून हे उपस्थित होते. ज्या जागतिक संगीतीमध्ये बाबासाहेब उपस्थित असताना बाबासाहेबांनी तिथून आल्यानंतर 14 ऑक्टोबर 1956 साली नागपूर या शहरामध्ये 9 कोटी जनतेला बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि धम्मयान आपल्या या जगात सुरुवात झाली. त्या 1954च्या जागतिक धम्मसंगीतीचा प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती बुद्धविहार भीमटेकडी जटवाडा रोड लेणी परिसर छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण त्या बाबासाहेबांनी 1954 मध्ये त्या संगीतीचं मनन चिंतन करून या भारत देशामध्ये परत धम्मयान सुरुवात केली. त्या धम्मयानला कुठेतरी कीड लागत आहे, एक निराशा येत आहे आणि म्हणून आम्ही गेल्या एक वर्षापासून या जागतिक धम्म परिषदेची आपण तयारी करत आहोत. या जागतिक परिषदेचा उद्देश असा आहे की या समाजामध्ये सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि उद्योजक ही प्रगती व्हावी आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा संदेश हा पोहोचावा, हा सम्यक उद्देश या जागतिक परिषदेचा आहे. या जागतिक परिषदेमध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू आम्ही बोलवणार आहोत.
सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत आणि या जागतिक परिषदेमध्ये सर्व समाजामध्ये समता निर्माण व्हावी, बंधुत्व निर्माण व्हावी, करुणा निर्माण व्हावी आणि प्रेम निर्माण व्हावं. या देशामध्ये जगाला बुद्ध हवा आहे, हे वातावरण धम्मयान परत निर्माण व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेचा दुसरा अर्थ असा आहे की समाजामध्ये माणसाने कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी माणसाने कसं मरावं म्हणजेच बुद्ध धम्म आहे. बुद्ध धम्म कुठल्या जातीचा, धर्माचा, पंथाचा, कोणा लिंगाचा नव्हे, तर बौद्ध धर्म हा माणसाने माणसासोबत कसं जगावं, माणसाने कसं खावं आणि शेवटी कसं मरावं हा एकमेव धम्म आहे की जगातली नीतिमत्ता आपल्याला शिकवते आणि ती नीतिमत्ता या जगातली ढसळत आहे, ती पुनरुक्ती निर्माण व्हावी आणि बाबासाहेबांचं धम्मयान पुनरुक्ती चालू व्हावं यासाठी आपण <coughs> ही जागतिक परिषद घेत आहोत. या जागतिक परिषदेला अंदाजे 25 देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी आपण बोलवत आहोत. त्याचबरोबर या जागतिक परिषदेमध्ये संपूर्ण भारतामधील जे पालीचे विद्वान आहेत, साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, लेखक आहेत, कथाकार आहेत, या सर्व उपासक उपासिकांना आम्ही निमंत्रित करत आहोत. काही लोकांना निमंत्रण दिलेलं आहे, काही लोकांना बाकी आहे. औरंगाबाद शहरातील पूर्ण राजकीय जे काही स्तरावरती आहेत, मग खासदार असतील, आमदार असतील, नगरसेवक असतील, ग्राउंड लेवलला राजकीय पुढारी असतील, सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आहोत आणि सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत. या जागतिक परिषदेचं आव्हान एवढंच आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला, संपूर्ण भारताला एवढंच आवाहन करतोय की सर्वांनी ही जागतिक परिषद आपली आहे, आपण या जागतिक परिषदेला स्वइच्छेने सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना आवाहन करून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील 25 देशातील बौद्ध भिक्खू आणि भिक्खुनी येत आहेत. मी सर्व बौद्ध भिक्खूंच्या धम्मदेशनेचा लाभ आपल्या सर्व महाराष्ट्रातील, भारतातील लोकांना व्हावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
पुढे जर लोक येत असतील तर म्हणजे आपली व्यवस्था कशी असू शकते, काय त्याच्या पुढे?
5 दिवसाच्या याच्यामध्ये जवळपास आपल्याकडे जे लोक येणार किमान 2 लाखापर्यंत उपासक उपासिका उपस्थित असतील, 15,000पर्यंत भिक्खू आणि भिक्खुनी संघ असेल. आणि या जागतिक परिषदेचा मंडप
2 लाख आम पब्लिक का?
अंदाजे अंदाजे वाढू पण शकतो.
5 दिवसामध्ये का एका
दिवसामध्ये? 5 दिवसात तर अनेक असतील ना. हा या जागतिक परिषदेचा मंडप आहे, एकूण 50 एकर मध्ये आहे.
कुठे, कोणत्या ठिकाणी असू?
खालच्या झेंड्याच्या बाजूला, हॉस्पिटलच्या बाजूला हो.
इथंच परिसर.
करायचं काम चालू आहे.
हो, सध्या लेवल करण्याचा आता उद्यापासून चालू होणार आहे.
ओके, मग याच्यात किती लोक बसतील?
याच्यात एका एटी टाइमला जवळपास 70 ते 80 हजार लोक बसतील. पार्किंगला जवळपास 25,000, 20 ते 25 हजार टू व्हीलर पार्किंग बसतील. जवळपास 15 ते 20 हजार फोर व्हीलर पार्किंग बसतील. 1 लाख लोकांचं उपासकांचं भोजनदान या ठिकाणी होईल. ही स्टोरेज रूम आहे. एटी टाइमला 35,000 लोक भोजनाला बसतील. त्याबरोबर इथे VIP आम्ही हे करणार आहोत, गेस्ट हाऊस तयार करणार आहोत. त्या ठिकाणी 100 बाय 200चा स्टेज आहे. त्यानंतर बौद्ध धर्मातलं मोठं श्रेष्ठ स्थान म्हणजे संघदान असते भिक्खू संघाचं, तर इथं संघदानासाठी VIP व्यवस्था आपण केलेली आहे. त्यानंतर जे गेस्ट इथे येणार त्याच्यामध्ये VIP parking या ठिकाणी बाजूला केलेली आहे. हा जो जवळपास एका ब्लॉकमध्ये 3,500 लोक बसतील. एकूण 24 आरे आहेत, 24 ब्लॉक आहेत.
25 एकरात.
हा 25 एकरात फक्त सभामंडप असणार, बाकी पार्किंग वगैरे, भोजनाची व्यवस्था, डायनिंग टेबल वगैरे हे सर्व वेगळ्या याच्यामध्ये असेल. उपासकाला मी त्यांना ठरवलं की त्यांना संघदान द्यायचं असेल, एकूण संघ, त्याला संगोष्ठी असं म्हटलं जातं पालीमध्ये. संगोष्ठीमध्ये जे उपासक असतील ते वेगळ्या पद्धतीने दान देणार आहे. आणि हा सर्व कार्यक्रम आपण लोकदानात उभा करतो, यामध्ये सर्व स्तरातील उपासक उपासिका, राजकीय सामाजिक लोक उपस्थित.
5 दिवसाचं आयोजन एवढं मोठा खर्च, किती आपण किती अपेक्षित खर्च, कारण एका टायमाला 2 लाख लोक जर येत असतील आपल्याला आणि त्याची व्यवस्था जर बघितली तर मोठा खर्च आहे, कसं त्याचं नियोजन कसं होईल?
जवळपास याचा खर्च त्याचं नियोजन आम्ही करत आहोत, नियोजन होणारच आहे, त्यामध्ये काही दुमत नाही. कारण जवळपास याचा खर्च 15 करोड पर्यंत जाणार आणि दान पारमितीला सीमा नसते. आता इथं आमचे लोहारी साहेब बसलेले आहेत, एका भिक्खूंचं संघदान उचलत आहेत. आमचे मगरे साहेब इथं बसले, त्यांच्या मनात आलं, हे जागतिक परिषद आहे, न भूतो न भविष्य. आता 70 वर्षात तुम्ही किंवा मी जगणार किंवा नाही माहित नाही. बाबासाहेबांच्या काळात जी परिषद झाली, आता बाबासाहेब जरी नसतील तरी बाबासाहेबांच्या कार्याची प्रतिकृती आपण तयार करतो, म्हणजे बाबासाहेबांच्या काळात आपण जिवंत आहे, यासाठी प्रत्येक उपासक यामध्ये सहभागी होणार आहे.
असं आहे की जागतिक परिषदेचे स्वागत आहे.
हो, ते आणि वाक्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.